नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आज आपण कारल्याची एक आगळी वेगळी भाजी बनवणार आहे. न खाणारेसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीने नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. तर मग चला बनवूया. तर इकडे मी हे कारले घेतलेत दोन, त्याला आणि तसेच मी इकडे हिरव्या मिरच्या घेतलेत आणि तीन लिंब घेतलेले आहेत. तर आता आपण याला कारल्याला चिरून घेऊया आणि मिरच्या पण तोडून घ्यायच्या आणि लिंबे पण बारीक असे कट करून घ्यायचे. तर इकडे मी तुम्ही बघू शकता पण सर्व हे धुवून स्वच्छ कट करून घ्यायचं आहे. तर इकडे मी कारले चिरून घेतलेत, अशा प्रकारे त्याचे चार काप केलेले आहेत आणि त्याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिले. त्याला आता आपण अर्धा तास असंच मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, त्याच्यामुळे त्याचा जो कडवटपणा असतो तर तो पूर्ण कमी होतो. तसंच इकडे हिरव्या मिरच्या मी मोडून घेतलेल्या आहेत, देठासकट घेतले आहेत आणि तसंच इकडे लिंबाचे मी छोटे काप केलेले आहेत. तर ह्याला आता आपण साईडला ठेवून देऊया. तर इकडे एक मसाला बनवून घेऊया आपण. तर इकडे मी ह्याच्यामध्ये धने आधी बारीक केले होते, तर तोच मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये तसेच आपण कोथिंबीर, थोडंसं खोबरं आणि लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया आणि त्याला बारीक असं कट वाटून घेऊया. तर इकडे मी वाटून घेतलेलं आहे. आता अर्धा तास झालेला आहे. तर मी इकडे कारलं साईडला एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे पाण्यातून. आता आपण त्यामध्ये भरण्यासाठी एक इकडे मसाला बनवूया. तर इकडे दोन चम्मच मी धने पावडर घेतले, तसंच तीन चम्मच शेंगदाण्याचा कूट, अर्धा चम्मच लाल तिखट, तसंच अर्धा चम्मच गरम मसाला, थोडीशी हळद आणि यामध्ये आता आपण थोडंसं घालणार आहे तेल आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे मी एका साईडलाच घेतलं आहे ते मसाला बनवायला. तर इकडे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि इकडे आपला मसाला रेडी झालेला आहे. तर याला आता आपण कारल्यामध्ये मस्त असा दाबून असा भरूया. तर इकडे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इकडे मी भरून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व कारल्यामध्ये भरून घेऊया. तर इकडे मी सर्व कारल्यामध्ये भरून घेतलेला आहे. तर सर्वप्रथम इकडे एक कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घेतलं मी दोन चम्मच. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच मोहरी घालायची. मोहरी आणि जिरे चांगले तडतडले की जे आपण हिरवं वाटण रेडी करून ठेवलं होतं, कांदा लसूण सॉरी लसूण खोबरं आणि कोथिंबीरचं, तर ते घालून घ्यायचं आणि त्यालाही चांगलं परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतलं की त्यामध्ये लिंबाच्या ज्या फोडी आहेत आणि मिरच्याचे काप तर ते घालून घ्यायचं आणि त्यालाही चांगलं परतून घ्यायचं. तसंच यामध्ये आता आपण घालणार आहे थोडंसं मीठ. जेवढं लिंबासाठी आणि मिरचीसाठी लागेल तेवढंच मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही आहे. तर इकडे मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे आणि दोन ते तीन मिनटं चांगलं लिंबू नरम पडेपर्यंत आपण याला परतून घ्यायचं.
तर इकडे मी चांगलं परतून घेतलेलं आहे याला. आता आपण यामध्ये घालून घेणार आहे जे कारले आपण भरून ठेवले होते तर ते घालून घेऊया. तर इकडे मी सर्व कारले घालून घेतलेले आहेत आणि आता आपण याला याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. ताटामध्ये थोडासा मसाला राहिला होता तर मी ते तो पण यामध्ये घालून घेते.
तर इकडे मी.
आणि यामध्ये आपण पाण्याचा वापर काही जास्त करणार नाही, फक्त मी दोन चम्मच यामध्ये पाणी घालते. पाणी नाही घातलं तरी चालेल, तेलामध्ये फक्त कारलं शिजवून घेतलं तरी चालतं. तर इकडे मी दोन चम्मच पाणी घालून घेतलं आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता यावर आपण एक ताट झाकून ठेवूया. ताट झाकून चांगलं पाच ते दहा मिनटं चांगलं वाफलून घ्यायचं. तर इकडे दहा मिनटं झालेले आहेत आणि आपलं मस्तपैकी कारलं पण रेडी झालेलं आहे, मस्त शिजलं गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं कारलं रेडी झालं आहे. आणि तुम्ही हे कारलं आठ ते दहा दिवस मस्त असं राहू शकतं, म्हणजे ठेवू शकता आणि खायला पण खूप छान अशी टेस्ट लागते. आता केलेलं कारलं जर तुम्ही सकाळ खाल्लं तर पूर्ण त्याचा कडवटपणा गायब झालेला असतो. तर इकडे ह्याच्यामध्ये मी आता घालून घेते बारीक चिरलेले भरपूर अशी कोथिंबीर आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इकडे मी मस्तपैकी मिक्स करून घेतले घेतलेली आहे आणि इकडे आपली मस्तपैकी कारल्याची आगळी वेगळी रेसिपी पण रेडी झालेली आहे. तर तिला मी एका प्लेटमध्ये इकडे काढून घेते. तर ही भाजी आहे ती आम्ही लहान होतो तेव्हा माझी मम्मी बनवायची ह्या पद्धतीने. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.